तिकडे पंजाबच्या अमृतसरमध्ये आज हार्ट ऑफ एशिया परिषदेला सुरुवात झाली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ गनी आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे सल्लागार सरताज अजीज हे देखील या परिषदेसाठी उपस्थित आहेत दरम्यान काल संध्याकाळी सरताज अजीज आणि पंतप्रधान मोदी यांच्या दोघांसोबत या दोघांनीही एकमेकांशी हात मिळवणी केली मात्र यांच्यात काहीही बोलणं झालेलं नाहीये त्यामुळे भारत पाकिस्तान चर्चा पुन्हा सुरू होण्याची शक्यता मानली जाते आणि ही थेट अमृतसर मधनं आपण दृश्य पाहतो आहे जी या परिषदेची आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या परिषदेला उपस्थित आहेत Afghanistan for their cooperation and shepherding the process. It has been a privilege and pleasure for India to work with them.